सोळा तारखेच्या रात्री आणि सतरा तारखेच्या पहाटेच्या दरम्यान आंबी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोनारी गाव जे आहे त्याच्या शिवारामध्ये एका नाल्यामध्ये एका महिलेचा मृतदेह मिळून आला होता आणि सखृद्दर्शनी तिचा गळा आवळून आणि डोक्यावर दगड मारून खून केला होता असं निष्पन्न झालं होतं या गुन्ह्यात कोणताही क्लि नव्हता महिलेची ओळख त्या ठिकाणी पटलेली नव्हती अशा परिस्थितीत इथली आपली एल सी बी म्हणजे स्थानिक गुन्हे शाखा आणि आंबी पोलीस स्टेशन यांनी वेगवेगळी पथकं आपण त्या ठिकाणी निर्माण केली होती आणि ह्या खुनाचा उलगडा आपल्याला त्या ठिकाणी करण्यात यश आलेला आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे आरोपी असल्याचं निष्पन्न झालं आहे आणि अनैतिक संबंधातून एका व्यक्तीने त्या ठिकाणी सुपारी देऊन इतर तीन आरोपींच्या मदतीने या महिलेचा खून करून तिची बॉडी या ठिकाणी आणून टाकल्याचं निष्पन्न झालं होतं खरंतर कोणताही त सकृतदर्शनी कोणताही क्लिव नसताना सी सी टी व्ही आणि इतर तांत्रिक विश्लेषण याच्या मदत घेऊन आपण हा गुन्हा उघडकीस आणण्यास यशस्वी झालेलो आहोत आरोपींना कोर्टामध्ये आज आपण आरोपींना चारही आरोपींना हजर करणार आणि त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढचा तपास करणार थँक्यू